नमस्कार, आपण पाहत आहात VIDHARBH NOW NEWS. चिखलीत ठाणेदार भूषण गावंडे यांच्या पथकाची जुगार अड्ड्यावर धडक कारवाई, लाखोंचा मुद्देमाल जप्त, तेरा जुगारी अटकेत. चिखली शहरात वाढत चाललेल्या जुगाराच्या अवैध धंद्यावर पोलिसांनी मोठा हल्लाबोल केला आहे. चिखलीचे नवनिर्वाचित ठाणेदार भूषण गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी एका जुगार अड्ड्यावर अचानक छापा टाकत तेरा जुगारींना ताब्यात घेतले. या कारवाईत पाच दुचाकी, मोबाईल फोन, जुगार साहित्य आणि रोख रक्कम असा लाखोंचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: गजानन यशवंता सोनुने, कैलास दिलीप जाधव, भगवान शेषराव सानप, विठ्ठल अर्वाचतराव इंगळे, संकेत सुरेश इंगळे, अशोक उखरडा लाटे, भागवत किसान झगरे, सागर गजानन निकम, श्रीकृष्ण सुखदेव नेवरे, विशाल दिगांबर लंबे, आशिष रूपराव जाधव, गणेश भगवान अरमाळ आणि पांडुरंग दांडगे असे एकूण तेरा आरोपी. या सर्वांकडून पोलिसांनी मोठ्या प्रमाणात रोख रक्कम आणि वाहने जप्त केली. मुंबई जुगार कायदा कलम बारा ए अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात. ही कारवाई पूर्ण करण्यात सह P S I Sharad Bhagwatkar, P S I Santosh Kadam, उपनिरीक्षक राजू सुसर, पोलीस हवालदार लक्ष्मण जाधव, वाघ अमोल गवई, राहुल पायगन, प्रशांत धंदर, अमोल राऊत, रोहिदास पांढरे पाडळे, अजय इटावा आदींनी महत्त्वाची भूमिका बजावली. चिखली परिसरात अवैध जुगार व्यवसायाला आळा बसावा यासाठी पोलिसांची ही मोहीम निर्णायक ठरली आहे. पुढील काळात अशा आणखीन कडक कारवाया करण्यात येणार असल्याचे ठाणेदार भूषण गावंडे यांनी सांगितले. विदर्भ नाऊ न्यूजसाठी अस्लम हिरीवालेसोबत इम्रान शेख, चिखली, बुलढाणा.